प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गणेश तात्या पोवार यांचे कार्य ठळक, तरुणांसाठी आदर्श नेतृत्व. आगामी नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून शहरातील सर्व प्रभागात इच्छुक उमेदवारांचे प्रयत्न वेगानं सुरू आहेत. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गेली दहा ते पंधरा वर्ष कार्यरत असलेले गणेश शिवाजी तात्या पोवार हे नाव सध्या चर्चेत आहे. सामाजिक बांधिलकी, कार्यतत्परता आणि प्रामाणिकपणा या गुणांमुळे त्यांची ओळख प्रभागात ठसलेली आहे. गणेश पोवार हे कैलासवासी नारायणगाव धोत्रे यांचे नातू आणि नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे यांचे भाचे आहेत. त्यांनी गेल्या दशकभरात भारतीय जनता पक्षासाठी निष्ठेनं काम करत आमदार समाधान आवताडे यांना प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मजबूत लीड मिळवून दिली. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आमदार आवताडे यांनी पोवार यांचं सर्वत्र कौतुक केलं आहे. प्रभागातील तरुण पिढीला व्यसनमुक्त ठेवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. पोलीस भरती आणि नोकरी मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून अनेक तरुणांना योग्य दिशा दिली आहे. सामाजिक कार्य करताना त्यांनी कधीही वाममार्गानं किंवा गैरव्यवहारानं पैसा कमावण्याचा प्रयत्न केला नाही, अशी प्रामाणिक नेत्याची प्रतिमा त्यांनी जपली आहे. बीकॉम पदवीधर असलेले गणेश पोवार हे पुणे विद्यापीठाचे पदवीधर असून शिक्षणासोबतच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही त्यांनी लक्षणीय योगदान दिलं आहे. प्रभागात निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी द्यावी, दलबदलू नेत्यांना नाही, अशी मागणी नागरिकांमधून होती आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा मध्ये निष्ठावंत आणि कार्यक्षम नेतृत्वाला पाठिंबा देण्याच्या चर्चांना वेग आलाय. गणेश तात्या पोवार यांचं नाव यामध्ये अग्रस्थानी असून त्यांच्याकडून प्रभागात सकारात्मक बदलांची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.